याशिवाय पोलीस खात्यामध्ये दोन हजार तेराला जे आमचे कर्मचारी बांधव होते त्याच्यामध्ये मी पण होतो. त्यामध्ये खात्याअंतर्गत ज्या परीक्षा झाल्या होत्या पी एस आयच्या, त्या हजारो पोलिसांनी पास केलेल्या आहेत आणि त्यामधून अनेक लोक रिटायर्ड झाले, परंतु त्यांना ते प्रमोशन मिळालेलं नाही आहे.
सर, मागच्या
कर्मचाऱ्यांचा, निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांचा, निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांचा.
माझं नाव सुभाष तोडकर, जळगाव जिल्हा अध्यक्ष, शांतिदूत पोलीस सेवा संस्था आणि शिखर संस्था महाराष्ट्र राज्य पुणेचा मी प्रसिद्धी प्रमुख आहे. जळगाव जिल्ह्यातर्फे अनेक सदस्य आलेले आहेत निवृत्त.
जिल्हा निवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी पोलीस संघटना चा अध्यक्ष सुरेश बोरकर इथे बोलतो आहे. आम्ही वर्ध्यामधून या ठिकाणी मोर्चामध्ये यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्र शासनाने जे सेवानिवृत्त पोलीस आहेत ते ऑन ड्युटीवर असताना त्यांना सगळ्या फॅसिलिटीज म्हणजे पर्टिक्युलर मेडिकलच्या फॅसिलिटीज त्यांना प्रोव्हाइड केलेल्या होत्या, परंतु आफ्टर रिटायरमेंट त्या सगळ्या फॅसिलिटी शासन बंद करतोय. ज्याप्रमाणे केंद्राची सेंट्रल हेल्थ स्कीम आहे त्याच धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा स्टेट पोलीस पोलिसांसाठी ती स्कीम राबवायला पाहिजे. सेंट्रल हेल्थ स्कीम मध्ये काय आहे प्रोव्हिजन, त्या स्कीम मध्ये दहा लाखापर्यंत आपल्या कुटुंबाचं जे कुठलंही औषधोपचार, ऑपरेशन वगैरे असेल तर त्यासाठी ते प्रोव्हि ती प्रोव्हिजन शासनाकडून, केंद्र शासनाकडून होते. तीच प्रोव्हिजन आपल्याला राज्य शासनाकडून मिळावी यासाठी ह्या आजच्या मोर्चाचा उद्देश आहे. या हो जी सर, हो
वेळेस सीएम साहेब होते देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडे गृह खातं होतं, त्यावेळेस तुम्ही काही पाठपुरावा केला होता का?
आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. मागच्या वेळेस आम्ही मोर्चा सुद्धा आणला होता, त्यांना माहिती दिली, निवेदन दिलं, परंतु त्या निवेदनावर कोणतीही कारवाई झालेली नाही.
आता सीएम साहेबांनी, आता सीएम आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांना कोणती विनंती?
हा, आता आम्ही आता आम्ही जे साईडला होऊन जा, आता आम्ही जी मागणी केलेली आहे ती ही आहे की आमचं जे आरोग्य पर्सन यांना, रिटायर्ड पोलिसांना, त्याचप्रमाणे जी मंडळी दोन हजार तेराला परीक्षा दिलेली होती आणि ते खात्याअंतर्गत घेतलेल्या परीक्षेमध्ये जे पास झालेले आहे त्यांना प्रमोशन मिळालं नाही, तर त्यांना त्यांच्या वेतन श्रेणीसह एस फोर्टीन ही वेतन श्रेणी मिळून त्यांना तेव्हापासून तर आतापर्यंतचा सगळा जो काही असेल बकाया तो त्यांना देण्यात यावा. त्याशिवाय जे दहा वीस तीस आता शासनाने काढलेला आता जो काही निर्णय आहे त्या अंतर्गत सर्व पोलिसांना जे तीस वर्षापर्यंत ज्यांची सेवा झालेली आहे आणि ज्यांना तीन प्रमोशन्स त्याच्यामध्ये आश्वासित केलेलं आहे ते आश्वासन शासनाने पाळावं व सगळ्या ज्यांनी तीस वर्ष कंप्लीट केलेले आहे ज्या शासना ज्या कर्मचाऱ्यांनी, त्यांना तीस वर्षाच्या सर्व कर्मचाऱ्यांना उपनिरीक्षक पदाचं त्यांना पदोन्नती द्यावी. याशिवाय आणखी एक आमची मागणी अशी आहे की जी आमची पोलिसांची मुले आहेत, तर पोलीस फोर्स मध्ये असणारा आमचा जो कोणी कर्मचारी आहे, तर आमची जे मुलं आहेत त्यांना नोकरीमध्ये पंधरा टक्के आरक्षण असावं, ही आमची मागणी आहे. याशिवाय अनेक आता आमच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये संघटना आहेत, त्या संघटनांसाठी हे कार्यालय आमचं स्थानिक जिल्हा पातळीवर आहे. त्याशिवाय मुंबईमध्ये सुद्धा हेडक्वार्टर आमचा आहे. तर त्या मुंबईला त्या त्याचप्रमाणे त्या दोन्ही जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून संघटनेचे कार्यकर्ते आलेले आहेत. त्या सगळ्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही इथे निवेदन देणार आहोत. हे निवेदन आम्ही शासनाशी बोलणार आहोत.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! पोलीस कर्मचाऱ्यांच्या.
रिटायर्ड पोलिसांना त्या मागण्या.
लोक यांचं काही मागणी आहेत आणि त्या संदर्भामध्ये अनेक कोणकोणते प्रश्न समजून घेऊया. काय आहे नाव आहे सर?
तसेच आमच्या प्रमुख मागण्या या मुख्य मागण्या ही निवृत्त पोलिसांना मेडिकल सुविधा प्राप्त होणे, कर्तव्यावरील जे पर कर्मचारी आहेत त्यांच्याप्रमाणे आम्हाला सुविधा मिळाव्या, निवृत्ती झाल्यानंतर आमच्या सेवानिवृत्तीच्या सर्व समस्या मेडिकल सुविधा बंद करा.
आता सर, मागण्या कोण, मुख्य मागण्या कोणत्या तुमच्या?
आमच्या मुख्य मागण्या या मेडिकल सुविधा मिळणे, दोन नंबर कर्तव्यावर पोलिसांना आठ तास ड्युटी देणे, तसेच अ, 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 क- आमचे जे पंधरा वर्ष पेन्शन विक्रीचे पैसे अ, कापले जातात ते हायकोर्ट प- पंजाब हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे अकरा वर्ष तीन महिने कापण्यात यावे, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
सातव्या वेतनाप्रमाणे
आणि पोलिसांच्या पाल्यांना पंधरा टक्के आरक्षण मिळावं.
सर, अ, मला सांगा मला सांगा सर, मुख्यमंत्री जे सीएम साहेब आहेत त्यांना कोणती विनंती कराल?
सर, त्यांना आम्ही ही विनंती करू की आम्हाला आरोग्य सुविधा ज्याप्रमाणे कर्तव्यावर त्याप्रमाणे आता कायमस्वरूपी देण्यात याव्या, अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे पेन्शनची जी रक्कम, अंशदायित्वाची रक्कम कापली जाते ती फक्त अकरा महिने पर पंजाब हायकोर्टाच्या धर्तीवर निकालानुसार देण्यात यावी. तसेच सातव्या वेतन आयोगानुसार दिनारे जे वेतनाची आहे ते वेतन श्रेणीप्रमाणे आम्हाला वेतन श्रेणी अजून दिली जात नाही आहे. चौदा एक चौदा प्रमाणे वेतन.